जगताप परिवाराच्या आध्यात्मिक संस्कारामुळेच आमदार संग्राम जगताप राजकीय क्षेत्रात यशस्वी वाटचाल. सारसनगर परिसरातील राधाकृष्ण मंदिरात साप्ताहिक आरतीचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शुभारंभ. सारसनगर परिसरातील राधाकृष्ण मंदिरात प्रभाताई भोंग यांच्या पुढाकारातून आणि रेणुका भजनी मंडळ आणि सचिन कॉलनीतील रहिवाशांच्या सहकार्याने दर बुधवारी साप्ताहिक महाआरतीचे नियोजन करण्यात आले आहे. त्याचा शुभारंभ आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल सारसनगर येथील नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रभाग चौदाचे माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करून अभिष्टचिंतन करण्यात आले. प्रभाताई भोंग म्हणाल्या, जगताप परिवाराचा आध्यात्मिक गोष्टीमध्ये नेहमीच पुढाकार असतो. त्या संस्कारामुळेच संग्राम भैया आज त्यांच्या राजकीय जीवनात यशस्वी ठरले आहेत. सारसनगरचा कायापालट करण्यात संग्राम भैयाचा मोठा वाटा आहे. त्यामुळे येथील नागरिकही त्यांना आपल्या घरातील सदस्य मानतात. आमदार संग्राम जगताप यांनी साप्ताहिक महाआरतीच्या उपक्रमाचं कौतुक करताना सारसनगरमध्ये अध्यात्माच्या कार्यात भोंग मावशीचं मोठं योगदान आहे. येथे आल्यावर प्रत्येक वेळी सकारात्मक ऊर्जा मिळत असल्याचं सांगितलं आणि दर बुधवारी परिसरातील नागरिकांनी आवर्जून आपल्या घरातील लहान मुलामुलींसहित उपस्थित राहण्याचे आवाहन केले. मुकुंद काका जाटदेवळेकर, गोविंद महाराज जाटदेवळेकर यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमाला प्रकाश भागानगरे, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक युवा उद्योजक सागर मुर्तडक, यशवंत गारडे, ह ब प झुंबरमामा आव्हाड, शिवप्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष बापू ठाणगे, भाऊसाहेब सिनारे, प्रवीण गुंजाळ, सुनील मुंदडा, समीर खेंडके, ओमप्रकाश बंग, संतोष कराळे, दिनेश जोशी, रेणुका भजनी मंडळातील महिला तसेच सचिन कॉलनीतील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भोंगताई तर मी अनेक वर्षापासून पाहतो. आम्ही पाहतो की लहान लहान मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की भोंगत्यांची इथं हरिपाठाचा कार्यक्रम, मुलांना ज्ञानेश्वरी ग्रंथ काय, संत तुकाराम महाराजांचे विचार काय आहेत, हा महाराष्ट्र काय, हा महाराष्ट्र साधू संतांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. म्हणून हे सगळं काम भोंगताई सातत्याने वर्षानुवर्ष या भूमीमधनं आपल्या राधाकृष्ण मंदिरातून, विशेषतः आपल्या सारसनगर परिसरातून त्या करत आलेल्या आहेत. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये त्या दिवशी त्यांना मी सांगितलं की आता याचा एक अखंड एकत्रित प्लॅन करू आणि एकत्रित प्लॅन करून या संपूर्ण परिसराला, कारण की इथून सगळे लोक डुंबर मामा इथूनच जातात या चौकातून, आणि म्हणून इकडून जरी आला तिकडून जरी आला तर भोंगत्याच्या दारातून जायचं. आणि म्हणून इथून जात असताना त्याला एक भव्यता दिव्यता वाटली पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी आज त्यांनी अध्यात्माची धर्माची ज्योत सारसनगर परिसराची इथून रवली गेली. तुम्हाला प्रेरणा मिळाली, तुम्ही संत भगवान बाबांचं मंदिर तिथं उभा केलं, अनेक समाज मंदिर या ठिकाणी उभं राहिले, वेगवेगळ्या समाजाचे राहिले, हिंदू समाजातले अनेक साधू संतांचे मंदिर सारसनगरच्या भूमीमध्ये झाले. आज नगरच्या कुठल्याच भागामध्ये एवढे हिंदूंची मंदिर नसतील तेवढी आज सारसनगर परिसरात आहे. आणि त्याचं कारण आहे की तुमच्यासारख्या लोकांनी आमची राजकीय सुरुवात इथून केली, म्हणूनच हे सगळे मंदिर इथपर्यंत आले. हे कोणाच्याही प्रभागामध्ये तुम्हाला सांगतो एवढी मंदिर नाही. शेजारी लोखंडी पूल होता, या लोकांनी काय बदलला नाही, आपण नंतर बदलला. आता पलीकडं नाही, हे तुम्हाला माहित नाही, जुने नव्हते नाही. अरे विनोदा भागात वाढदिवस त्यांचा. पलीकडे नानाजी नगरचा पूल आपण बनवला. म्हणजे हे सगळं काम हे तुमच्यासारख्या लोकांनी संधी दिली आणि म्हणून ह्या लोकांची मागणी वाढली की आम्हाला सारसनगर सुरक्षित वाटतं, हे सारसनगरमध्ये सगळं कार्य झालं पाहिजे, धर्मकार्य सारसनगरमध्ये झालं पाहिजे. म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आता ही सुरुवात झाली आहे. नानाजी नगरात तुमच्याकडे ते करायचं सभा मंडप काय वाढवायचं म्हणलं वाढवून टाकू, तुम्ही त्याची काळजी करू नका, सगळं करू. जिथं जिथं मंदिर असेल तिथं तिथं चांगला सभा मंडप, तिथं सुशोभीकरण करण्याचं काम आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. फक्त त्याला संगोपन म्हणजे जतन करायचं काम तुम्ही लोक करा, नाहीतर बांधलं त्याची नाच स्वतः काम नाही. आणि म्हणून आज भोमत्यांच्या विचारातनं आज चांगल्या दर बुधवारी ते आज आजपासून खरं सुरुवात झाली, सांगायचं विसरलो मी. आता दर बुधवारी इथं असा महाआरतीचा कार्यक्रम असणार, तिच्या पहिली सुरुवात ताईंनी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्या हातून केली. मी ताईंचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की ही अखंड अशी चालणारी धर्माची परंपरा महाआरतीच्या माध्यमातून ताईंनी आज सुरू केली आणि दर बुधवार या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम होणार आहे. तर माझी विनंती असणार आहे की आपल्या संबंध सारसनगर वासियांना की आपल्या त्या वेळेप्रमाणे त्या आरतीला आपण सर्वांनी जसं होईल तसं आपण आरतीला वेळ काढावी. विशेषतः जास्त करून महिला भगिनी येत असताना माझी त्यांना विनंती राहील की आपल्या कुटुंबातल्या लहान मुलं आणि मुली यांना आणण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालं पाहिजे. कारण की आम्ही आठवतं आम्हाला आज आमच्या आजोबांच्या सानिध्यामध्ये आम्ही राहायचो, आम्हाला आजोबा ज्या वेळेला सानिध्यात असायचो तर त्यांच्याकडनं फक्त देवाचं नाव आणि देवाचे पुस्तकच आम्हाला वाचत असताना ते पाहायला मिळाले. त्यांनी पन्नास वर्षापेक्षा अधिकचा काळ पंढरपूरची वारी केली. त्यांच्यानंतर ज्यावेळेला ते म्हणजे ते जात असताना आमच्या वाड्या जवळपास सहा सात वेळा केली, पण आमच्या आजोबांची बंद होण्याच्या अगोदर झुंबर मामा आमच्या मोठ्या भावाने सुरू केली. त्यांना जवळपास आता अठरा ते एकोणीस वर्ष त्यांना पूर्ण झाले. पण ज्या दिवशी त्यांचं मागच्या एक वर्ष दोन वर्षापूर्वी त्यांच्या गुडघ्याचं पायाचं ऑपरेशन झालं तर त्यांना जाता नाही आले, पण त्यांचा मुलगा जो दहा वर्षाचा आहे, वय वर्ष दहा, तो त्यावेळेला गेला. आणि म्हणून ही अशी एक धर्माची परंपरा, विचाराची परंपरा ही जी चालू केली, म्हणून ताईंनी देखील आज जी परंपरा सुरू केली त्या परंपरेकरता माझी विनंती असणार आहे की आपल्याला बऱ्याच पुरुष मंडळी जमणार नाही, पण माता भगिनी या आणि येताना आपल्या कुटुंबातल्या मुलगा आणि मुलगी जे लहान असतील, म्हणजे अगदी पंधरा सोळा वर्षाची तरी हरकत नाही, त्याच्यापेक्षा लहान असली तरी हरकत नाही किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या असली तरी हरकत नाही, पण प्रत्येक वयोगटातल्या मुलांना इथं आणा, त्याला सांगा हे मंदिर आहे, हे राधाकृष्ण भगवान आहेत, या बोंगताई आहे, त्या बोंगताई धर्माच्या विचाराचे, धर्माच्या कामाकरता ह्या अशा लोकांनी आपलं जीवन समर्पित केलं, हे आपल्याकडून सांगणं त्यांना गरजेचं आहे. आणि म्हणून हे होईल तरच हा भारतभूमी, ही भारत देश.